आणि आमचा बैल चांगल्या प्रकारे व्यवस्थित हे झाला पाहिजे ही संकल्पनेनेच आम्ही AC चा गोठा ही संकल्पना निर्माण झाली.
याच्यामध्ये काही लोकांची कमेंट पण आली, जेव्हा यूट्यूबला म्हणजे एका रील्स पडली होती गोठ्याची, त्याच्यामध्ये का बाबा AC मध्ये बैल आहे, उन्हाळ्यामध्ये गेल्यानंतर बैलाचं थोडं प्रॉब्लेम होईल, हे होईल.
मी मुलांना नेहमी बोलायची, तुम्ही काय शर्यतीच्या मागे लागलात असं वगैरे, कारण हे मला असं वाटायचं की वेस्टचं वेल वगैरे असं.
हा गेल्या वर्षापासून पळत होता, पण तो गेल्या वर्षी वासरांच्यात पळत होता, पण तो तेवढा उजेडत नव्हता. तो जसा माझ्या नियोजनात आला ह्या वर्षी तसा बैल पेटला.
अशी एक माया वाटते की कोणतरी आपली जवळची व्यक्ती आहे की ती आपला नाव करण्यासाठी एवढी धडपड करत आहे. कडाव केसरीची जी शर्यत आहे ती खूप म्हणजे आठवणीची आहे आणि त्या त्या शर्यतीमध्ये आम्हाला मुलीच्या नावाने AC वगैरे मिळालेली आहे.
आमच्या गावातली त्यांची पण इच्छा होती का बाबा हे गोठा असा एसीवाला गोठा झाला पाहिजे आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये या गोठ्याचं नाव झालं पाहिजे.
म्हणजे काहीतरी नवीन होतंय महिलेच्या हातून. प्रत्येक वेळी तिथे पुरुषच असतात, पण एक महिला बैलगाडा शर्यतीचं ओपनिंग करते म्हणजे एक कौतुक स्पदच गोष्ट आहे.
आठवणीत गाड्या भरपूर आहेत, पण कडाव केसरीला बैल आजारी असताना बैलाने सकाळी एक अन्नाचा कण न खाता बैल एवढा पळाला, ती एकदम आठवणीतली.
हार जीत ही प्रत्येक याच्यामध्ये असते, असं काही विषय नाही आहे. म्हणजे मिस्टरांच्या मोबाईलमध्ये संघटनेचं जे ग्रुप आहे ते नेहमी योग्य निर्णय देत असतात आणि समज एखाद्याचं काय कन्फ्युजन असेल तर ते व्यवस्थितरित्या कसं त्यामध्ये वादविवाद न करता.
तर मंडळी, समोर तुम्ही बघू शकता खूप चर्चेत असलेला गोठा, या गोठ्यामध्ये बैलासाठी लावलेली AC आणि त्या ACच्या गोठ्याच्या आता सोशल मीडियावर खूप सारी चर्चा चालू आहे. सोशल मीडियावर खूप साऱ्या प्रमाणात रील्स व्हायरल होतात. तर त्याच गोठ्याची माहिती घेण्यासाठी मी आलेलो आहे आंबेशिव गावामध्ये आणि हा गोठा कोणाचा आहे, ही बैला कोणाच्या नावाने पळतात हे आपण सर्व विचारूया. समोर बसले ताई, ताईंना आधी आपलं नाव विचारूया. ताई, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी स्वाती अमोल पष्टे, ग्रुप ग्रामपंचायत आंबेशिव सरपंच आणि माझ्या मुलीच्या नावानेच आपण हे बैल पळवतो, अन्विका अमोल पष्टेच्या नावाने.
बरोबर, या नावाने गाडी पळते.
हो.
आता खूप जास्त प्रमाणात तुमच्या गोठ्याची चर्चा चालू आहे मुंबई बिंजोरला किंवा जी सोशल मीडिया पेज आहे इंस्टाग्रामला, त्या इंस्टाग्राम पेजवर ACचा गोठा आणि कोणाचा गोठा, तर नक्की ही संकल्पना कशी काय सुचली आपल्याला?
आपण बहुतेक जागी पाहिलं जातं तर बैलांचं कसं आपण शेतकरी म्हणजे शेतामध्ये त्यांचं काम करण्यासाठी यूज करतात, पण आता जरा जे ट्रेंडिंग पाहिलं जातं तर आता बैलगाडा शर्यतीमध्ये मोठ्या प्रमाणात बैलांचा वापर मोठ्या चांगल्या प्रकारे होत आहे आणि आमचे बैल व्यवस्थित राहिले पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे जे कुणाल ड्रायव्हर आहे त्याला खूप आवड आहे बैलांची आणि त्याच्या संकल्पनेतूनच म्हणून आमची सगळी मुलंही बैलगाडा क्षेत्रामध्ये उतरली आणि मग त्याची एक इच्छा होती की आमचा बैल व्यवस्थित राहिला पाहिजे, AC आणि म्हणजे त्याच्या त्या तुम्ही पाहिलं तर सिलिंग वगैरे त्यांनी कशा प्रकारे केलेली आहे आणि बैलाला म्हणजे ऍक्टिव्ह अजून व्हावं यासाठी त्यांनी TV वगैरे लावलेली आहे की जेणेकरून बैलामध्ये त्यांनी जी आपण बोलतो की बैलाला म्हणजे माणसासारखंच नॉलेज असतं असं आपण बोलतो, पण त्याच्याप्रमाणे जसं आपण जसं आपल्या याच्यामध्ये यूज करतो तशाप्रमाणे बैलांनी देखील केलं पाहिजे आणि त्याचं नाव व्यवस्थित झालं पाहिजे, या संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि आमचा बैल चांगल्या प्रकारे व्यवस्थित हे झाला पाहिजे ही संकल्पनेनेच आम्ही AC गोठा ही संकल्पना निर्माण झाली याच्यात.
बरोबर आहे. आता गोठ्याची तुम्ही माहिती दिली, आता तुमच्या दावणीला असलेली काही बैलांची नावं सांगा.
आमच्या इथे दावणीला बांधलेल्या बैलांमध्ये रुबाब, लालचा आणि भारत अशी 3 बैल आमची आहेत, ती आता म्हणजे रेसिंग करत आहेत.
बरोबर आहे. मग या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून म्हणजे हा नाद तुम्हाला कधीपासून आहे?
या क्षेत्रामध्ये आमचा म्हणजे कुणाल ड्रायव्हर आहे तो भरपूर त्याला वर्ष म्हणजे टोटली 10-12 वर्ष त्याला झालेली आहेत. आणि आम्ही आमच्या आजोबा पंजोबापासून शर्यतीचं नाद सर्वांनाच आहे, पण आमची मुलं एवढा म्हणजे त्याच्यामध्ये ते हे नव्हती. पण आता जसं रुबाब वगैरे आणि लालचा भारती बैल जशी ट्रेंडिंगला आली, म्हणजेच जसं शर्यत त्यांची जमवली त्याप्रमाणे ते अन्विका अमोल पष्टे या नावानेच पळत होतो आणि आता ते त्या मुलीच्या नावाने ते लकी सुद्धा लागले आम्हाला आणि प्रत्येक शर्यतीमध्ये आम्हाला यशही मिळत गेलं. त्याचप्रमाणे मध्येच आम्ही भारत लालचा आणि हे रुबाब याच्याच यांनी आम्ही सर्व हे करतोय.
बरोबर आहे. मला वाटतं आज पण एक चांगला असं मैदान होतं आपल्या मुंबई बिंजोरला, म्हणजे उसडण्याचं मैदान होतं. त्या उसडण्याच्या मैदानामध्ये मला वाटतं रुबाबचा आज चांगला एक गुलाल झालेला आहे. तर कधी तुम्हाला संधी मिळते का तुम्ही येऊन गाडी बघावं तिथं?
नाही नाही, मी मोबाईलमधून नेहमी बघत असते. मी मुलांना नेहमी बोलायची तुम्ही काय शर्यतीच्या मागे लागलात असं वगैरे, कारण हे मला असं वाटायचं की वेस्टचं वेल वगैरे असं. पण जेव्हा आता आमचे तिन्ही बैल आम्हाला म्हणजे मुलीच्या नावाने यश मिळवून देत आहेत आणि आमचा ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर, त्याचप्रमाणे आमची जी मुलं आहेत ती म्हणजे बैलांवर एवढी मेहनत करत आहेत. मॉर्निंगला उठल्यापासून त्यांचं जे रुटीन असतं, गोठा साफ करणं वगैरे ऑल सगळ्या ह्या गोष्टी आहेत, खूप मेहनत करून त्यांनी बैलांना म्हणजे प्रत्येक याच्या मागे यशामागे कोणाचा तरी हात असतो. त्याचप्रमाणे आमची जी मुलं आहेत सर्व त्यांचा या यशामागे हात आहे आणि त्यांच्यामुळे बैल हे सर्व गोष्टी म्हणजे व्यवस्थित करत आहेत.
बरोबर आहे. आणि गुलाल झाल्यानंतर बघा, आता घरी आल्यानंतर म्हणजे आपली बैला गुलाल घेऊन अड्ड्यातून घरी येतात, त्याच्यानंतर कधी औक्षण किंवा ओवाळणी तुमच्या हाती तुम्ही करता का कधी?
हो हो, नक्कीच नक्कीच. म्हणजे जाताना सुद्धा आम्ही आमच्या गावदेवीचं मंदिर आहे आणि आमची यश म्हणजे वेश आहे, त्या वेशीला आम्ही नारळ फोडल्यानंतर आणि गावदेवीच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आमचे बैलही रेसिंगसाठी जातात.
काय वाटतं?
असं म्हणजे आमची एक जशी श्रद्धा असते तसंच म्हणजे आमची श्रद्धा आहे की गावदेवीला दर्शन घेतल्यानंतर आमचे बैल हे रेसिंगसाठी जातात असं.
बरोबर आहे. म्हणजे जाताना एक आई माऊलीचं दर्शन घेऊन जातात आणि घरी आल्यानंतर मला वाटतं तुमच्या हातामध्ये चांगला असं त्यांचं औक्षण पण होत असेल.
नक्की हो. हो हो, होतं होतं, जाताना सुद्धा करतो आणि येताना सुद्धा करतो आम्ही.
त्या क्षणी काय वाटतं त्या क्षणी, म्हणजे जेव्हा औक्षण करता तुम्ही
म्हणजे अशी एक माया वाटते की कोणतरी आपली जवळची व्यक्ती आहे की ती आपला नाव करण्यासाठी एवढी धडपड करत आहे. म्हणजे जेव्हा ते रेसिंग करतात ना त्यावेळी त्यांची किती म्हणजे जे वाक्यात आपण ते स्पष्टच नाही करू शकत त्यांची, पण जी फिलिंग असते ना आपली बघण्याची आणि त्यांची जी करण्याची ती खूपच वेगळीच आहे.
बरोबर आहे. आतापर्यंत तुम्ही खूप साऱ्या शर्यती बघितल्या असतील, काही एखादी अशी तुम्हाला म्हणजे आवडलेली किंवा आठवणीची गाडी काय सांगाल का तुम्ही?
म्हणजे अशा भरपूरच आहेत, पण कडाव केसरीची जी शर्यत आहे ती खूप म्हणजे आठवणीची आहे आणि त्या त्या शर्यतीमध्ये आम्हाला मुलीच्या नावाने AC वगैरे मिळालेली आहे. असं म्हणजे लकी ड्रॉ मध्ये AC मिळालेली आहे आम्हाला.
म्हणजे जे कडाव केसरीचा जो मैदान झाला तिथं रुबाब आणि रुबाबसोबत अजून एक बैल पळाला, नंद्या बैल पळाला आणि त्या दोघांनी मिळवलेली हा
हो, नंद्या बैल म्हणून होता. हो,
नारायण शेठ डामशेठ
लकी ड्रॉ मध्ये AC आहे. आणि कुठेतरी एक चांगली संकल्पना केली, त्याही कमवलेली जी गोष्ट आहे ती त्यांच्याच साठी वापर केलाय तुम्ही.
नारायण शेठ डामशेठ हो
मला वाटतं कौतुक तुमचं पण झालं पाहिजे. काय बोलाल?
नारायण शेठ डामशे म्हणून आहेत, त्यांच्या याच्याने आपण सर्व हे करतोय ना. तर कौतुक माझं
खरोखर एक म्हणजे तुम्ही जी संकल्पना बघा, जरी तुम्हाला वेळ किती मिळतं या क्षेत्रामध्ये देण्यासाठी?
क्षेत्रामध्ये देण्यासाठी वेळ काढावा लागतो आणि ती आमची मुलं आणि आम्ही सर्व काढतो असं.
बरोबर आहे. तुमचा प्रोफेशनल काय आहे, काय सांगाल तुम्ही?
प्रोफेशनलमध्ये मी कसं, मी इथे स्थानिक सरपंच आहे, मला 4 वर्षे झाली आणि माझी पण एक इच्छा आहे की आपल्या बैलांनी अजून आपलं नाव करावं, यासाठी आम्ही त्याच्यासाठी का अजून काही चांगलं करता येईल याच्यासाठी प्रयत्न चालूच आहेत आमचे व्यवस्थित.
बरोबर आहे. एक महिला असताना कधी असा विचार झालाय का चला बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये किंवा बिंजोरचे जे मैदान होतात, आता तुम्ही बघत असता महाराष्ट्रभर खूप साऱ्या महिला मैदानामध्ये पण येतात बघायला, तर कधी तुम्ही गेल्यात किंवा जाण्याची कधी इच्छा?
हो, नाही नाही, गेलोय मी. आमच्या आंबेशिव मध्येच 3 वेळा मैदान झालेलं आहे आणि त्याचं ओपनिंगला मी स्वतः गेलेली तिथे. म्हणजे ते जी फिलिंग होती ना ती एकदम छान होती. असं म्हणजे काहीतरी नवीन होतंय महिलेच्या हातून. प्रत्येक वेळी तिथे पुरुषच असतात, पण एक महिला बैलगाडा शर्यतीचं ओपनिंग करते म्हणजे एक कौतुकास्पदच गोष्ट आहे आपल्यासाठी असं.
बरोबर. म्हणजे तुम्हाला एक चांगलं वाटलं, पण तुमच्या माध्यमातून अजून महिला कशा जोडल्या पाहिजेत, काय मेसेज देणार तुम्ही?
आता कसं आहे, प्रत्येक महिलेला बैलगाडा शर्यतीचं एवढं म्हणजे माहिती नाहीये, पण आता जसं लाईव्ह येतं, ऑनलाईन सर्व गोष्टी चालू आहेत, तसं ते क्रेज चालू झालं. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेला आता माझ्या शेजारच्या ज्या महिला आहेत ना, जेव्हा आमची स्वतःची हे शर्यत असते त्यावेळी ते कौतुकास्पदाने बघतात की आपला बैल कसा पळतोय, आणि जेव्हा त्याची रेसिंग चालू असते ना की म्हणजे तो विन होऊ दे त्यासाठी ते प्रे वगैरे करतात. म्हणजे असं एक त्यांच्यामध्ये जी फिलिंग आहे की आपला बैल पुढे जाण्यासाठी त्यांची जी फिलिंग आहे म्हणजे ती समोरून दिसून येते.
दिसून.
असं अजून मला तर असं वाटतं की महिलांना याच्यामध्ये भरपूरच क्रेज निर्माण होईल याच्या पुढे फ्युचरमध्ये.
बरोबर आहे.
आणि आता तुम्ही लालच्याला खूप सारी मैदानं गाजवताना बघितले, त्याच्या अंगावर गुलाल पडताना बघितलंय. काय वाटतं असं मनाला मध्ये की पुढच्या भविष्यामध्ये काय असं करेल तो?
हार जीत ही प्रत्येक याच्यामध्ये असते, असं काही विषय नाहीये. म्हणजे प्रत्येक याच्यात तो जिंकला पाहिजे किंवा असं, पण लालच्याकडे बघून असं म्हणजे जे त्याचं जे कलर वगैरे आहे, म्हणजे एकदम गोंडस बाळ जसं असतं ना तशा प्रकारचे ते आमचे मुलं जेव्हा बैल घेऊन जातात तेव्हा ते वॉश वगैरे करून सर्व गोष्टी करतात. म्हणजे असं लहान मुलांना कसं आपण हे करतो त्याप्रमाणे सर्व गोंजरूट वगैरे सर्व करून आम्ही त्याला शर्यतीला पाठवतो. म्हणजे खूप चांगलं वाटतं ते असं.
बरोबर आहे. भरपूर सारी मैदानं तुम्ही बघितली असेल. आता शिस्त पद्धतीची मैदान आली, आपली संघटना स्थापित झाल्यापासून खूप चांगली शिस्त लागलेली आहे मुंबई बिंजोरला. तर नक्कीच म्हणजे तुमच्या माध्यमातून काय असा मेसेज असेल की ही संघटना अशी चांगलीच राहावी आणि असंच खेळ करा चालू राहावे?
नाही नाही, मी नेहमीच बघते माझ्या मिस्टरांच्या मोबाईलमध्ये संघटनेचं जे ग्रुप आहे ते नेहमी योग्य निर्णय देत असतात. आणि समज एखाद्याचं काय कन्फ्युजन असेल तर ते व्यवस्थितरित्या कसं त्यामध्ये वादविवाद न करता ती गोष्ट व्यवस्थितरित्या सुरळीतपणे व्यवस्थित झाली पाहिजे या पद्धतीने निर्णय असतं. आणि खूपच छान, म्हणजे कमिटी एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यात काही विषयच नाहीये आणि पुढे सर्व व्यवस्थितच होईल हे असं मला वाटतंय.
आता तुमच्या मुलीच्या नावाने गाडी पळते, याच्या अगोदर कुणाच्या नावाने गाडी पळायची?
मुलीच्या नावाने गाडी आता पळते, म्हणजे याच्या आधी
कुणाल पळते
आमचे जे ड्रायव्हर आहेत कुणाल भाऊ फर्स्ट.
त्यांच्या नावाने गाडी पळते.
हो.
म्हणजे काय बदल घडून आला आता त्या नावाने आणि या नावाने, म्हणजे सेम सेम आहे का काय वेगळं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, सेम म्हणजे मुलगी ही कशी लक्ष्मीच असते आणि तिला जोड भेटली आहे बैलांचीच, तर ते दोन्ही योग व्यवस्थित जुळून आलेला आहे आणि दोघांचं म्हणजे आहे व्यवस्थित. पण मुलीच्या नावाने जेव्हा आम्ही शर्यती चालू केल्या ना तर आम्हाला खूप म्हणजे चांगला पॉझिटिव्ह रिझल्ट आलेले आहेत. प्रत्येक शर्यतीमध्ये विन झालेलो आहोत आम्ही.
बरोबर. दादा, तुमची ओळख द्या ना.
माझं नाव अमोल पष्टे, राहणार अंबेशिव.
आणि नक्कीच मुंबई बिंजोरला आज तुमच्या मुलीच्या नावाने गाडी जी पळते रुबाब लालच्या, आणि खूप सारी बैला पायऱ्यामध्ये सुद्धा पळतात. मग तुमच्या घरी कसे काय बैल आणि कसं काय नियोजन असतं तुमचं?
नियोजन असं आमचा कुणाल पष्टे सर्व नियोजन करतो, तो माझा भाऊ आहे आणि मला शरीर क्षेत्रामध्ये नार आणि आमचं नियोजन सर्व कुणाल पष्टेचा करतो बैलांचं.
कुणालची ओळख द्या ना, तुमचं आणि कुणालचं नाते काय?
कुणाल माझा भाऊच आहे, काकाचा मुलगा, आणि त्याला लहानपणापासूनच शर्ती क्षेत्रामध्ये हौस होती का बाबा त्याचा पहिले एक बैल होता सरदार म्हणून, त्याने शरीर क्षेत्रामध्ये खूप नाव गाजवलेलं आहे.
बरोबर आहे. आता कुणालने तुम्हाला या नादामध्ये टाकलंय, काय मिळवलं या नादामध्ये तुम्ही येऊन?
काय आता हौस आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये.
तुम्ही या नादामध्ये आल्यानंतर आता बघा गाडी तुमच्या नावाने पळते, या नादामध्ये आल्यानंतर असं काय मिळवलं तुम्ही आणि असं काय वाटतं तुम्हाला की असं घडून आलं काहीतरी?
माझ्या मुलीचं नाव आणि माझं पण नाव, ऑलरेडी माझं नाव ह्या याच्यामध्ये आहेच, पण या शर्तीमध्ये माझं नाव, माझ्या मुलीचं आणि माझं नाव झालं.
कुणाल म्हणजे काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी घडून आलं तुमचं.
हा आयुष्यामध्ये काहीतरी घडून आलं.
बरोबर. म्हणजे त्याच्या मग जे मला वाटतं श्रेय असणार ते तुमच्या पाठीमागे उभे असतील त्यांची बैल तुमची.
त्या पाठीमागे उभे असलेले माझा म्हणजे भाऊच कुणाल ड्रायव्हर, याच्यामुळेच माझं म्हणजे आमच्या मुलीचं आणि माझं नाव होतंय.
बरोबर. तर काय अपेक्षा असतील कुणाल करून? आणि बघा एक विश्वास म्हणून बघा आज कुणाल प्रत्येक मैदानामध्ये कधी मला वाटतं तुम्हाला वेळ नसेल मिळत, कुणाल करत असेल सर्व नियोजन, तर डोलं बंद करून म्हणजे तुम्ही त्यांच्यावर एक विश्वास दाखवतात. आणि भाऊ असला तरी बघा आज भावाभावामध्ये पण काही वैर असतात, तर तुमचं एक चांगलं असं नातं दिसून येतं आणि ते नातं बांधून ठेवलं या दोन बैलाही, काय बोलाल?
खरोखर खरं म्हणजे मला तर वेळ नसतोच, म्हणजे मी तर माझा भाऊ असतो तुषार त्यांच्याबरोबर, आणि एक नूतन म्हणजे रोहन असतो आणि एक राज असतात आणि एक रोहन रोटे म्हणून एक माझा म्हणजे अशी पोरं वगैरे सर्व म्हणजे आमची असतात सर्वांच्या बरोबर, आणि कुणाला सर्व नियोजन करतो बैलाचा. आणि यांच्यावरती माझा विश्वास आहे. मी काय जास्त नसतोच याच्यामध्ये, पण कधी कधी आम्ही जातो, गणेश असतो माझ्या बरोबर, आणि खरोखर म्हणजे कुणालच्या मुळेच म्हणजे आमचं नाव आहे याच्यामध्ये.
नाव झालंय. आता हा गोट्याचा जी संकल्पना केली, ताईने सांगितले की कुठेतरी लोक भरपूर सारी करतात, शेतामध्ये गोठा बांधतात, काहीतरी आम्ही वेगळं करावं म्हणून, पण या गोट्याची सोशल मीडियावर खूप चर्चा चालू आहे गोट्याची, तर नक्कीच एक चांगला मेसेज पण जातो तुमच्या माध्यमातून की प्रत्येक म्हणजे ज्याला जमल त्याने असं करावं आपल्या नंदीसाठी, काय बोलाल तुम्ही?
संकल्पना ही कुणालचीच होती, म्हणजे गोठा म्हणजे कुणालचा ऑलरेडी म्हणजे पहिल्यापासून शर्तीमध्ये नाव होता, आणि कुणालची एक इच्छा होती की बाबा आमच्या आंबेशिवमध्ये या अंबरनाथ तालुक्यामध्ये का गोठा असा एसीवाला झाला पाहिजे. त्याच्यामुळे त्याची जी इच्छा होती आणि त्याच्या इच्छामुळे जो गोठा झालेला आहे, आणि त्याच्याबरोबर जे पोरं होती म्हणजे मित्र होते त्याचे आमच्या गावातली, त्यांची पण इच्छा होती की बाबा हे गोठा असा एसीवाला गोठा झाला पाहिजे आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये या गोठ्याचं नाव झालं पाहिजे. त्याच्यामुळे ही संकल्पना केली गोठ्याची.
आणि तो नाव सुद्धा झालंय. मला वाटतं आज सोशल मीडियावर तुमच्या ज्या रील्स खूप प्रमाणात व्हायरल झालेल्या आहेत, तर येऊन त्याच्यामध्ये लोक कमेंट करतात की खूप छान गोठा, एक शिस्त पद्धतीचा म्हणजे काय त्याच्यामध्ये देखरेख खूप चांगली, तर गोठा जितका छान आहे तर बैलांची पण देखरेख खूप छान होत असेल. तर तुम्ही आता बघतात तर खूप सारी मेहनत असते या बैलांच्या शरीर क्षेत्रामध्ये की बैल कशी ठेवावी, त्याच्या मागे काय मेहनत असते, तर काय शिकलं तुम्ही याच्यामध्ये?
याच्यामध्ये काही लोकांची कमेंट पण आली जेव्हा युट्यूबला म्हणजे एका रील्स पडली होती गोठ्याची, त्याच्यामध्ये का बाबा AC मध्ये बैल आहे, उन्हाळ्यामध्ये गेल्यानंतर बैलाचं थोडं प्रॉब्लेम होईल, हे होईल. आता आम्ही जास्त काही AC use करत नाही, जेव्हा रेग्युलर म्हणजे जे AC लागते त्यावेळेस फक्त 1-2 तास AC आम्ही वापर करतो, त्याच्यानंतर ACचा वापर करत नाही. आणि खरोखर म्हणजे ह्या एसीच्या गोठ्यामुळे लोकांना पण का वाटलं पाहिजे का बाबा आमचा पण गोठा असा झाला पाहिजे. त्याच्यामुळं ही गोष्ट सर्वांना म्हणजे वाटली का बाबा ते एसी मुलं एसीच्या मुलं सर्व एसी अशी लावावी अशी इच्छा सर्वांची झालेली.
बरोबर आहे. आता थोडंसं मी कुणाल दादाशी बोलतो. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपल्या मुंबईचे प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख आहे. मला वाटतं एक लकी ड्रॉमध्ये त्यांनी AC, त्याच्यानंतर मला वाटतं एक अंगठी सुद्धा मिळालेली आहे याच्या आधी पण. काय सांगाल कुणाल, आज या तू तुझ्या गोठ्यामध्ये, आता तुझा भावाचा गोठा आहे, वहिनीचा गोठ्यामध्ये लागलेल्या ज्या ढाली आहे त्या ढालींविषयी माहिती दे ना मला.
ढाली म्हणजे ढालींबद्दल बोलायला तेवढं कमी, हे सगळे आमच्या बैलांनी मिळवलेले आहेत.
आणि आता रुबाबचा एक प्रॉपर म्हणजे माहिती तू देऊ शकतोय, कधीपासून रुबाब पळतोय आणि आता म्हणजे नंबरामध्ये कुठल्या नंबरामध्ये पळतोय?
रुबाब हा गेल्या वर्षापासून पळत होता, पण तो गेल्या वर्षी वासरांच्यात पळत होता, पण तो तेवढा उजेडत नव्हता. तो जसा माझ्या नियोजनात आला ह्या वर्षी तसा बैल पेटला.
पेटलाय. आणि आतापर्यंत खूप चांगल्या चांगल्या लढती बघितल्या आम्ही त्याच्या, मैत्रीपूर्ण लढती कायम असतात तुमच्या. आणि स्वतः तू पलवतो, कधी अशी दुसऱ्या ड्रायव्हरला संधी दिली का तुझी की माझ्या रुबाबला तू पळव?
संधी देण्याची खूप इच्छा आहे, पण हा बैलाची टेक मलाच माहिती आहे, म्हणजे कुठे तेवढा पलवायचा, कुठे काय करायचा, त्यामुळे मी जास्त कोणाला संधी देत नाही. पण इच्छा माझी भरपूर आहे द्यायची.
बरोबर आहे. आणि काही लढती आठवणीची आता दादाने सांगितले की आम्हाला जो इथं कडाव केसरीमध्ये AC मिळाला, ती एक आठवण जी आमची गाडी राहील.
आठवणीत गाड्या भरपूर आहेत, पण कडाव केसरीला बैल आजारी असताना बैलाने सकाळी एक अन्नाचा कण न खाता बैल एवढा पळाला, ती एकदम आठवणीतली.
या क्षेत्रामध्ये आता भरपूर वर्ष झाली तू काम करतोय ड्रायव्हर म्हणून, तर काय वाटतं तुझ्या दावणीचं भविष्य काय वाटतंय?
दावणीचं भविष्य आपण स्वतः उज्ज्वल करू शकतो. म्हणजे आपण मागातला बैल न घेता एकदम हलका बैल घेऊन पण आपण बैल शिकू शकतो, घडू शकतो.
रुबाबची खरेदी किंवा कुठून घेतला काही माहिती?
बैल हा माझ्या बहिणीच्या मुलाने आणला होता बैल चाकणशी 40,000ला, आणि तो बैल आम्ही घेतला 2 लाखाला.
2 लाखाला घेतला. घेतला तेव्हा त्याचं वय किती होते ना आता किती वय आहे?
बैल घेतला तेव्हा चौसा होता, आत्ता दात लावून एक महिना, 6 दात लावून महिना झालाय बैलाला.
म्हणजे अजून भरपूर सारा भविष्य आहे त्याचं.
भविष्य आहे बैलाचा.
आणि आता खूप सारी मैदानं येतात, आता आपल्या बाजूलाच कर्जत केसरी म्हणून एक 3 फेऱ्याचं मैदान येत आहे.
बैलाचं 3 फेऱ्यात आम्ही बैल पळवत नाही, कारण मुंबईचं असं आहे, मुंबईच्या माणसांना गाडी कशी सोडायची, कशी हाणायची ते समजत नाही. त्यामुळे मुंबईमध्ये आम्ही 3 फेऱ्याचं मैदान करत नाही. बैल घाटावर जाईल तेव्हा बैल 3 फेऱ्याचं मैदान करणार.
बरोबर आहे. आणि आता मागच तुम्ही बघितलं असेल 2-4 दिवसापूर्वी जे आपला आंबेगावकरांचा सुंदर त्याच्यासोबत झालेली जी घटना आहे, तर आपल्या संघटनेने काही नियम करले आहेत की घाटावर किंवा कोणाकडे पण बैल आपला सांभाळायला जाईल तेव्हा ते 2-4 महिन्याचा काय असेल ते लिखापट्टी करून घ्यावा.
हा, तिथं बनवलं.
कारण ते बघा, आज तुमचा बैल इतक्या तुम्ही आता AC मध्ये ठेवलाय, उद्या सकाळ तुम्ही कोणाकडे दिला आणि तो व्यक्ती जर तुम्हाला म्हणाला रात्रीच्या रात्री की हा माझा बैल आहे, तर तुमच्या जीवाला पण धक्का लागेल.
ते
काय बोलाल?
संघटनेने नेम काढले ते एकदम चांगले आहेत आणि ती घटना झाली ती एकदम दुर्दैवी घटना आहे, ते असं व्हायला पाहिजे होतं. पण ह्या बैलाचं असं आहे, जिथून आपण खरेदी केले त्या मालकापासून आपण लिखापट्टी केलेली आहे बैलाची, त्यामुळे आपल्या बैलाला काय धोका नाही.
बरोबर आहे. आता पावसाळ्यामध्ये सीझन संपल्यानंतर पण इथंच राहील का अजून कोणाकडे जाणार?
नाही, बैल आपला गुंडा पवार नांदवल यांच्याकडे जाणार आहे. तो आपला 10 वर्षापासून त्याच्यापासून संबंध आहे. आपला बादल म्हणून बैल पालाचा, तिथून तो बैल आपला त्याच्याकडे असतो, हा बैल तिकडेच जाणार आहे.
बरं, आज खूप चांगला मैदान झाला उसरण्याला, त्या उसरण्याच्या मैदानामध्ये पण चांगलासा गुलाल घेतलाय. माहिती दे ना कसं काय नियोजन झालं
साहिल म्हात्रे खुटारी यांचा वाढदिवस आहे आज. ते एक महिन्यापासून त्यांनी बैल मागितला होता, माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या वासराला बैल दे. आता मैत्री खातीर आपल्याला त्याला बैल द्यायला लागला, त्यांनी गाडी जमवली होती, आपण त्याला बैल दिला आणि गुलाल झाला.
आणि तुम्ही स्वतःच गाडीवर बसला.
आणि मी स्वतःच गाडीवर बसलो होतो, त्याच्या एकदम आग्रा खातीर बैल दिलाय.
बरोबर आहे. आणि सुट्टीविषयी सांग ना, कसा सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला फक्त दोनच माणसं बैलाला उभी करू शकतात, दुसरा कोणचा काम नाही. एक तर केशव दलवी सावंत, केशव मामा आणि हरेश गोलवलीचा, ही दोनच व्यक्ती असतील तरच बैल उभा राहतो, नाहीतर कोणचं काम नाही बैल उभा करायचा.
बरोबर.
कारण बैलाने आतापर्यंत 3 छकडे मोरलेत, दुसरा बैल कोणालाच उभा नाही राहत.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न घेतो आता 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 तुमच्या भावाच्या मुलीच्या नावाने जी गाडी पळते, तर नक्कीच काय वाटतं तुला की याच्या पुढे कसं काय असेल आजचं नियोजन?
भावाच्या मुलीच्या नावाने, आमच्या मुलीच्या नावाने गाडी पळते, आनंद होतो. आणि याच्या पुढे पण त्याच नावाने गाडी पळेल, आम्हाला यश आहे त्या मुलीच्या नावाने, ती लक्ष्मी आमची.
चालेल, जास्त वेळ नाही घेत कारण आपली मुलाखत पण जास्त मोठी होईल. आणि जो तुम्ही ACचा गोठा बनवला ना, अतिशय छान, मला तर खूप आवडला. मी पण सोशल मीडियावर एक चांगलीशी रील बघून या गोठ्याची मुलाखत करायला आलो आणि नक्कीच प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून तुझी ओळख आहे आणि तूच भेटला, खरोखर छान गोठा केलाय. पुन्हा एकदा मनापासून तुझं धन्यवाद देईन की बैलांसाठी चांगली संकल्पना केली तुम्ही.
धन्यवाद.